माझे नाव धोंडराम विठ्ठल मलगुंडे, राहणार मासुर्लीपैकी मलगुंडे धनगरवाडा, गट नंबर चारशे त्रेपन्न. मी गेल्या दीड वर्षापूर्वी शेततळ्यामध्ये साडेसहा हजार मासे सोडलेले होते. रू आणि कटला या जातीचे मासे सोडलेत. तरी आता दीड वर्षानंतर परवा मी एक खाद्याची बॅच बदलली. बॅच बदलल्यानंतर काल काल मी खाद काल मी खाद्य टाकल्यानंतर मला पस्तीस मासे खाद्य टाकल्यानंतर दिसले. नंतर सकाळी मी आज पहाटे सात वाजता आल्यानंतर सकाळी मला जवळजवळ तळे पूर्णच मासे मेलेले दिसायला लागले. साधारणतः तीन हजारच्या आसपास मासे आज दिनांक सतरा दहा पंचवीस रोजी मला जवळजवळ तीन हजार मासे सापडले. त्याचा पंचनामा मासुर्लीचे पोलीस पाटील, तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी धामोड यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. तरी अजून आता ते गेल्यानंतर पण मासे मरायचं चालू आहे. तरी माझे साधारणतः सहा सात लाखाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने मला आर्थिक मदत करावी. मी कर्ज काढून हा प्लॅन्ट केलेला आहे आणि तशी माझी परिस्थिती नाही आहे हा स नुकसान सहन करण्याची.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.